सोन सकाळी रात भुपाळी येई पहाट वारा, सारी वादळे मुठीत बांधुनी हासतो हा किनारा. दारा पुढती रोज रेखिते मी आशेची नक्षी, आनंदाची ओवी गाई खुळ्या मनाचा पक्षी. बरी अचानक वाट बदलते एका वळणावरती, काळोखात मन सोबतीस सावल्यान मागे उरती. गुंज सुखाचे कधी कुणाला आज अवे उलगडती, मी शोधिते एक गाव स्वप्नांच्या पलीकडले, स्वप्नांच्या पलीकडले.